एकटंच आहे का रे बाई?
हो.
दाताला कसं आहे?
दाताला काय ते आपलं नाही दाताला बिताला चांगलं गेले ते जेवाय.
असं आहे का? जेवाय गेले का? अ मामा व्यापारी, किंमत सांगा या जोडीची. तुमच्यावाले आहेत का? सांगा ना किंमत. कसे आहेत दाताला, कसे आहेत ते?
दाताला चांगले.
हा, दाताला जुळलेले किती वर्षाचे आहेत?
2 वर्ष दात आपलेले.
2 वर्षाचे. राहू द्या, राहू द्या, ते दाव जरा टाईट आहे, त्यामुळं मान खाली घालते ते. काय किंमत सांगितली त्यांची?
सांगा 65,000.
65. व्यवहारात बसल्यावर 40-45 पर्यंत होते ना का?
नाही, इतक्या कमी मध्ये कसे देऊन शीट?
कितीपर्यंत होते मग?
यावरला बसल्या बघू काय कमी जास्त काय होईल.
म्हणजे 50-55चा विचार आहे म्हणा ना.
हां,
50-55चा विचार आहे.
ते जरा तसं झालं म्हणजे जरा बरं वाटतंय.
चालतंय, काय अडचण नाही. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9146 ते शंकर मस्के.
नाव सांगा अगोदर. गाव?
देव बाबळगाव.
हां, देवबाबळगाव.
देव बाबळगाव. हां.
ठीक. Mobile number?
9146979041.
चालतं. कोणाची जोडी?
काय माहित नाही.
व्यापारीचे आहेत का? बरं. ते अलग अलग आहेत काय का जोड लावली?
हां, नाही, जोड लावलेली.
बर बर बर. ह्याची काय सांग मग किंमत?
35,000.
35. ह्या पुढच्याची?
त्याचे 35.
35च. दाताला कशी आहेत पण हे जुळलेले असते ना?
हा, जुळलेली शेजार.
ठीक. हे पुढची जोड?
त्यांचे 75.
75. ते बी जुळलेलेच आहेत ना? मोबाईल नंबर आहे का?
हा, आहे ना.
सांगा.
9822.
नाव सांगा ना अगोदर.
काळे दादा.
काळे दादा, गाव?
उमरत.
उमरद. आता सांगा मोबाईल नंबर.
9822 00 12 98.
हां.
नाही नाही बस. कोणाचं आहे?
हा या मामा.
कोणाचं आहे? अ मामा, काय किंमत सांगितली त्याची? 35. दाताला कसं आहे? 6 दात आहे का? कामाला वगैरे सगळ्या चालू आहे का?
सगळ्या कशाला
जोड नाही का त्याचा? विकलाय का?
जोडी इकला.
शेतकरीत का व्यापारीत?
शेतकरी.
कोणत्या गावचे आहेत?
सपेपूर.
सोपेपूर.
हां, ती काय ते 3 किलोमीटर आहे.
कुठं आलं हे? इथून खाली का आतमध्ये?
हां, मांजर आले.
असं असं. मोबाईल नंबर सांगा
कोणाचा?
तुमचा.
मोबाईल नंबर 85 30
85 30
87
87
14 21.
14 21. काय नाव म्हणले तुमचं? नाव काय?
मेंगडे भगवान.
मेंगडे भगवान. ते आदत आहेत ना?
हो.
काय राहू दे, काय अडचण नाही. मागं जरी किमती सांगितल्या तरी. हां, आदत आहेत ना?
हो.
किंमत?
45.
45 जोडीचे.
हम्म. हो.
बघ बाबा, पुन्हा कमी सांगते ना ते. हा,
बरोबर आहे ना. हां.
हे बारक्याची, बारक्याची आहे.
आ. एकट्याचे का?
जोड आहे का ती?
एकट्याचे.
हा, मग त्यामुळे म्हणलं एकटंच दिसलं म्हणून. त्याची काय सांगितलं?
ह्याचं 20.
नाही, ह्याचं जास्त होईल ना लय मग.
जास्त व्हायला लागलं.
हा,
15ला देत ते.
बरं बरं. ही जोड आहे का दुईची? ह्यांची काय सांगितली?
त्यांचे 42.
42. हे बी एकटंच आहे वाटतं सुट्ट.
हां, ते काढाय ते.
ह्यांचं आहे का? कोणाचं आहे?
ते पोरगाच. ते पोरा.
काय इकडे बाय. हे काय किंमत सांगितली रे ह्याची? ह्याची काय सांगितली?
ते अलीकड्याचे.
हा,
त्याचे 18.
18.
हम्म.
कशाची?
25.
25.
हां.
ह्याची?
22.
22. हे हळी
हे
lalakndhar आहे ना?
हे 35.
35.
हम्म.
आणि हे एकट्याचे?
त्याचे 30,000.
30,000. हे एकटंच आहे काय?
ही एक ते ती दोन.
ह्याची काय सांगितली?
सांगाय 35.
दाताला?
दोनदा.
2 दात, 35,000. काय कामाला वगैरे चालू आहे का गाडीला चालू आहे?
चालू आहे, चालू कामाला आवताला त्याला.
कामाला चालू आहे का? हे जोड
ही चार चार जाते.
4-4 दात आहे का?
हां, ती कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहे. त्यांची काय किंमत सांगितली?
आमची सांगा 75.
75. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
गोकुळदास दादाराव कदम, राहणार मांडवखेत.
हां
मोबाईल नंबर 7822 07 22 78.
हां हां. ओके.
एक तर कपाण्याला बघितलं ते 15 दिवस लागले मला bail मारले, शिंग मारले, 15 दिवस झाले.
वासरू कोणाचं आहे भाई? हा, तुमचं आहे का?
नाही ना, मला काय रे बुवा, म्हशीच्या बाजारात.